श्रीमंत दगडुशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट यांच्या सहकार्याने सत्या फाऊंडेशन आणि झेप फाऊंडेशन पुणे मार्फत मोफत नेत्र तपासणी शिबिर वाघजाई नगर, कात्रज, पुणे येथे संपन्न. बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पुणे आंबेगाव खुर्द वाघजाई नगर येथील तिरंगा चौकामध्ये संध्याकाळी चार ते सहा यावेळी श्रीमंत दगडुशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट यांच्या सहकार्याने सत्या फाऊंडेशन व झेप फाऊंडेशन पुणे मार्फत मोफत नेत्र तपासणी शिबिर राबवण्यात आले. यावेळी वाघजाई नगर भागातील तसेच सच्चमाता मंदिर, संतोष नगर, रंगा राठोड, शेठ चौक, राधाकृष्ण मंदिर या भागातील नागरिकांनी नेत्र तपासणी शिबिराचा लाभ मोठ्या प्रमाणात घेतला. याच्यामध्ये या भागातील वयोवृद्ध व गरजू व्यक्तींनी डोळे तपासणी करून घेतले. श्रीमंत दगडुशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टच्या मार्फत आरोग्य सेवेतील विविध सोयी मोफत दिल्या जातात याची माहिती देण्यात आली. याचबरोबर डोळ्याचे मोतीबिंदू ऑपरेशन हे सुद्धा फ्रीमध्ये केले जाते. यावेळी श्रीमंत दगडुशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टकडून डॉक्टर शनिकुमार जयस्वाल, प्रवीण डवरे सर, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्त्या सत्या फाउंडेशनच्या अध्यक्षा गीतांजली ताई जाधव, झेप फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष कांताभाऊ राठोड राठोड संस्थापक सचिव शिवाजी मुसळे, पदाधिकारी नवनाथ शिंदे, अक्षय पवार तसेच या भागातील नागरिक व महिला उपस्थित होते. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी गोपाळ भालेराव.